आज पंजाब आणि RCBची मॅच आहे, Qualifier1. Punjab आणि RCB बऱ्याच वर्षानंतर table toppers, Punjab first place आणि RCB second place. आज दोघांकडेही बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे आजची मॅच जिंकून डायरेक्ट फायनलमध्ये जाण्याची. पण पंजाब आणि RCBमध्ये कोणत्या टीमकडे बेस्ट चान्सेस आहेत? कोणती टीम आजची मॅच जिंकू शकते? प्लेऑफचा दोघांचा एक्सपिरियन्स काय आहे? पहिले बघूयात RCBचा जो प्लेऑफचा रेकॉर्ड आहे तो काय आहे. प्लेऑफमध्ये पोहोचण्याची ही RCBची 10वी वेळ आहे. 2010, 2011, 2015, 2016, 2020, 2021, 2022, 2024 आणि आता 2025 अशी प्लेऑफमध्ये पोहोचण्याची RCBची ही 10वी वेळ आहे. याआधी RCB तीन वेळेस फायनलमध्ये पोहोचलेली आहे. 2009, 2011 आणि 2016 असे तीन वेळेस RCB फायनलमध्ये पोहोचलेली आहे. RCBकडून प्लेऑफ्स मॅचेसमध्ये सगळ्यात जास्त रन्स हे विराट कोहलीनेच केलेले आहेत. त्याने आतापर्यंत प्लेऑफमध्ये RCBकडून 15 इनिंग्स खेळलेले आहेत आणि 341 रन्स केलेले आहेत. आणि RCBकडून प्लेऑफ्समध्ये सगळ्यात जास्त विकेट्स एस अरविंदने घेतलेले आहेत. त्याने सात मॅचेसमध्ये 10 विकेट घेतलेले आहेत. पंजाबचा प्लेऑफचा रेकॉर्ड काय आहे? पंजाबची ही प्लेऑफमध्ये पोहोचण्याची तिसरी वेळ आहे. 2008, 2014 आणि आता 2025 असे तीन वेळेस ते प्लेऑफमध्ये पोहोचलेले आहेत आणि एक वेळेस ते फायनलमध्ये पोहोचले होते. 2014मध्ये फायनलमध्ये पोहोचले होते. पंजाबकडून प्लेऑफ्समध्ये सगळ्यात जास्त रन्स हे रिद्धिमान सहाने केलेले आहेत. तीन मॅचेसमध्ये 156 रन्स, 156 रन्स त्याने तीन मॅचेसमध्ये केलेले आहेत. आणि पंजाबकडून सगळ्यात जास्त विकेट्स प्लेऑफ्समध्ये कोणी घेतलेले आहेत, तर ते आहेत करणवीर सिंग, ज्याने तीन मॅचेसमध्ये सात विकेट घेतलेले आहेत. प्लेऑफचा एक्सपिरियन्स बघितला तर RCBकडे जास्त प्लेऑफ्स खेळण्याचा एक्सपिरियन्स आहे. 10 वेळेस प्लेऑफमध्ये पोहोचलेले आहेत, तीन वेळेस फायनलमध्ये पोहोचलेले आहेत आणि पंजाब फक्त तीनदाच प्लेऑफमध्ये पोहोचले आणि एकदा ते फायनल खेळलेले आहेत. त्याच्यामुळे एक्सपिरियन्स बघितला तर RCBकडे जास्त आहे. पण यावेळेस पंजाबची जी टीम आहे ती पूर्णपणे वेगळी आहे. आतापर्यंतची पंजाबची जी हिस्ट्री राहिलेली आहे त्याच्यामध्ये ही सगळ्यात बेस्ट टीम आहे. आणि कॅप्टन सरदार कोण आहे? श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यरकडे प्लेऑफ्समध्ये खेळण्याचाही खूप सारा एक्सपिरियन्स आहे कॅप्टन म्हणून आणि कॅप्टन म्हणून त्यांनी IPL trophy सुद्धा जिंकलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचा सरदार, त्याच्याकडे एक्सपिरियन्स खूप जास्त आहे, कॉन्फिडन्स खूप चांगला आहे. पूर्ण पंजाबच्या टीमचा कॉन्फिडन्स खूप हाय आहे. त्याच्यामुळे आजच्या मॅचमध्ये काटेकी टक्कर तर होणारच, मॅच जबरदस्त होईल. तुम्ही कोणाचे फॅन आहात, RCB की पंजाब? तुम्ही कोणाला सपोर्ट करत आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा.